काल तुम्हाला सांगतो, भाव एकटाच गेलाय वर मटकी तुरी घेऊन आणि मला माहीतच नाही. आणि अं, मी नांगरलेलं रान तुम्हाला सांगतो, गड्यानं सगळं पेरत आणले. जवळजवळ चार एकर रान त्याने एकट्यानं पेरलं राव. मी पुन्हा गेलो आणि ती बंद केलं आणि पुन्हा माझे मी पेरलं राव. काय करायचं? अरे खायचं म्हणजे एकट्यानं किती खायचं? अरे मला पण थोडा घास ते आता द्यायचा. कसला भाव हे, काय करायचं? तेवढं मी गेलो म्हणून तेवढं ते राहिलेलं दीड एक एकर तर पेरलं मी बघा. आणि आज इकडलं पेरायचं होतं घरापासली एक दोन तुकडी, पण तुम्हाला सांगतो त्याचं काय झालं माहिती आहे का? आज सकाळपासूनच मिरी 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 पाऊस लागले. काय सांगायचं तुम्हाला, लय डोक्याला टेन्शन आलंय हो. काय सांगायचं आहे, भावान दुसऱ्याचा सुद्धा विचार करायला पाहिजे हो. ते दुसऱ्याचा विचारच करत नाही, सगळं स्वतःलाच पाहिजे म्हणते. आ माझी मला बी थोडं द्यावावं घास मुटका, त्याची त्याने बी खावावं, असं नाही सगळं एकट्यालाच पाहिजे. तसं कधीच शक्य होत नसतं, एकट्याला कधीच शक्य होत नसतं. पण आता काय करायचं, त्याची मर्जी. कसला भाव हे, भाव कसा असावा? हा भाव कसा असावा नेमका? गेलो म्हणून बरं झालं, नाही तर कधी मला त्यातलं काही हिस्साच देत नव्हता. मग सगळं एकटंच पेरत होतं. अगं आली गे बघा सकाळपारी बघा मसरा आणली ती हिंडवायला. हिंडती तर कुठं, वरा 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 नुसती मोकळीच फिरती. कसं आहे, मोठा एक पाऊस पडला ना, ही बारकच येते पाऊस हो. मोठा पाऊस पडला का गवात वाढतंय. आणि तुम्हाला सांगतो, गवात वाढलं की मसरं गज फुगती. ही काय करते, ती नुसती वरा वरा फिरते. आणि आभाळ तर होय गच्च भरून डंबरून आले. ही भीज पाऊस नुसता पडतोय. मोठा पाण्याचा पाऊस पडला म्हणजे तळी नालं ही भरलं ना, पण आपल्याला वर्षभर काय टेन्शन नसते. हे बघा, आपली जनावर हिंडती ती. आता घरी गेलं का ती डोक्याला टेन्शनच आहे.
आता जाऊन आज शनिवारचा बाजार आहे. आज शनिवारच्या बाजारात मक्काच्या पिशव्या, पण त्यानंतर खतं हे आणायला लागते ते ना. आता म्हणतोय वापसा आला म्हणजे मका पेरून घ्यावं म्हणतोय ना. दोन तुकडी मका पेरली म्हणजे टेन्शन नाही ना, पुन्हा जनावरालाही घाला येते ना. मग त्यासाठी तुम्हाला सांगतो, आज बाजारला जावं लागते. आणि आज तुम्हाला माहीत आहे शनिवारचा आटपाडीचा बाजार असतो, आमच्या जवळच आहे आटपाडीचा बाजार असतो. बाजारातनं मस्तपैकी चांगल्या भारीतल्या पिशव्या आणायच्या. आता दोस्तांनो मला जरा कमेंटमध्ये सांगा, जास्त उत्पादन देणारी मकाची पिशवी कुठली? कारण का मला मका पेरायची, पण उत्पन्न चांगलं निघालं पाहिजे. नाहीतर काय दरवर्षी मी मका पेरतोय, अरे काय ते मकत आहे कुठे तर दहाच पोती मका होते आणि मका बी लय उंच वाढत नाही. तर मला कुठल्या जातीची मका घ्यावी पिशवी ही मला कमेंटमध्ये सुचवा, म्हणजे मी बरोबर ती जाऊन आणतो या. म्हणजे माझंसुद्धा उत्पन्न वाढलं हो. नुसतं जास्त पेरून काय करायचं आहे, उत्पन्न वाढलं पाहिजे ना. जमीन शेती भरपूर आहे पण उत्पन्न नाही, अशा अवस्था झाली. मग तुम्ही चांगलं म्हणून मला सुचवा. मग मी जातो आज बाजारला स्प्लेंडरवर डिगी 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 येताना ती सगळं बांधून वगैरे पिशव्या खताचं एक ठिकाण तो म्हणजे दहा सव्वीसचं ठिकाण आणू द्या का अठराशे चाळीसचं आणू द्या, हे पण मला सांगा. म्हणजे ओके होते का सुपर फॉस्फेट आणू काय? थोडंफार आपल्या रासायनिक खत असलं पाहिजे, थोडंसं नॉर्मल, म्हणजे वाढ चांगली होती ना. काय बघा ही म्हशी खावा की मसरांनो खावा, खायला चांगला असून सुद्धा तुम्हाला सांगतो जनावर तेव्हा ही अशी फिरती वरा वरा दूध निघते बघा. आता ही हिरवाळ पडलं की मसरांना दूध वाढतं आणि कडक ऊन पडलं की दुधाला मसर कमी येते, कारण का ती उष्णतेने दूध त्यांचं आटते हो. काय करायचं तुम्हाला सांगतो, दिवस लय वाईट पडलेत. मनाला शांती मिळायची असेल तर असं बाहेर यावं लागते हो, एकांतवासात. ती घरी बसलं की पोरांची किरकिर आहे, बायकोची किरकिर आहे, भावाची आहे, म्हणजे सगळ्याच्या किरकिरी ऐकून हे माझं डोकं मॅड होत चाललंय. हां, हे बाहेर असं आलं की शुद्ध हवा एकदम भारी वाटतंय आणि निसर्ग बी भारी आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला दोस्तांनो, निसर्गाच्या सानिध्यात जर आपण आलो ना, इतकं भारी वाटतंय, इतकं मन रमून जातंय की दुःख किती जरी झालं, मनावरती दडपण आलं, सगळं निघून जाते राव. छत्रीसुद्धा घेऊन आलो आज. आणि तुम्हाला माहीत आहे छत्री असली तर बरं आहे, नाहीतर काय खरं नाही. अचानक पाऊस आल्यावर काय करणार?
अचानक पाऊस आल्यावर काय करणार? म्हणून तुम्हाला सांगतो, छत्री महत्त्वाची आहे. आता मला आज बाजारला जाताना सुद्धा छत्री घेऊन जावं लागणार आणि एखादी प्लॅस्टिकची पिशवी, कारण खतं बियाणं आणलेले भिजतील ना पावसात, मग ती वर झाकून ठेवलं ना ती ओके होईल, नाहीतर पुन्हा लय अवघड काम होईल. भिजल्यावर पुन्हा काय हो त्याचं पाणीच होणार. ह्या म्हशीची येसन एक तुटली आहे, ही येसनसुद्धा घेऊन यायला लागते. ही पहिली आपली घरची म्हस आहे हो. गेल्या बारीन गेलतो बाजारला पण काय ध्यानात राहील नाही. मग आता ह्या बारीन तर तुम्हाला सांगतो ध्यानानं आणावं लागते. हे असं आहे बघा आपल्याकडचं वातावरण. तुमच्या भागात पाऊस पडला का नाही सांगा. आमच्या भागात किती बी पाऊस पडू द्या, दलदल अजिबात होत नाही, कसलीच दलदल होत नाही. तुमच्या भागात पाऊस पडला की दलदल होती खालतं बीड विदर्भाकडं नागपुराकडं रानं चांगली आहे. आमचे काय दगड आहे ते हो, हो काही असं पाषाण असतंय, दगड आहे ती ना, दगडात कशाचं काय. आता बघा पाण्यावर घालतो मसर, कारण का तुम्हाला सांगतो लवकर सोडलेली असली की मसर ताणी असते. त्याला प तळा इथं आपल्या जवळच आहे हो, घरापाशीच तळा आहे. आता ह्या तळ्यात जरा बुडवतोय, तुम्हाला माहीतच आहे मसरांना पाण्यात बुडायला आवडतं, एकदम फ्रेश होती ती आंघोळ केली माझी. हो हे तुम्हाला दाखवतो, हो हे आपलं तळ आहे, कसं आहे तळ. म्हणून म्हणलं आता जरा पाण्यावर सोडावं, पाणी पाजून बांधावं आणि एकदा दुपारची बांधली ना मग आपला दुपारचा बाजार घेऊन यायचा, मग टेन्शन नाही. दोस्तानो जीवन लय हालाकीचं आहे, पण प्रत्येक गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतंय. दिवस काय सारखं राहत नाही, तर एक ना दिवस आपला बदलणार बदलणार शंभर टक्के बदलणार. आपल्या दिवसाला बघून लोक हसत असतील, पण कसं आहे माहीत आहे का, एक ना एक दिवस आपला सुद्धा दिवस बदलणार हो. असू दे, देव आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी. खरंच त्यांच्या सांगण्यानुसार आपण व्यवस्थित चालायचं जीवनात. आणि आमचा कुत्रा बघा हे कसं करतोय, आडगे इथं भुकत बसलाय, म्हणजे आपलाच कुत्रा पण आपल्याच मसराला बघतोय. काय करायचं, सगळं सांगावं लागतंय, शिकवावं लागतंय. आले हात हो गे का घ्या आले गे चल हली हली आले हात. चला की पे पाणी व्हायचं, पाणी प्यायला म्हणजे निवांत तुम्हाला सांगतो खातील ना. पाणी प्यायल्यावर चांगली हिंडती ती हो, तशी तशी हिंडत नाही ती, लय अपदा करते ती.